सोलापुरातील ख़ुशी महिला गृह उद्योग समूहानं अनेक लाडक्या बहिणींची फसवणूक करून लाखो रुपयांचा गंडा घातल्याचं उघडकीस आलं आहे.
जुनी मिल कंपाऊंड येथील the square mall इथं कृष्णाप्रिया महिला व बहुउद्देशीय संस्था संचलित ख़ुशी महिला गृह उद्योग समूहाच्या माध्यमातून पेन्सिल पॅकिंगचं काम देण्याचं आमिष दाखवून प्रत्येक महिलेकडून 2100 रुपये घेऊन काही महिन्यातच समूह चालकानं गाशा गुंडाळल्याच्या तक्रारी महिलांनी केल्या आहेत. हजारो महिला दररोज भरलेले पैसे घेण्यासाठी हेलपाटे मारत आहेत. गाळा बंद असून संपर्कसुद्धा होत नसल्यानं महिलांनी डोक्याला हात लावला आहे. दरम्यान काही महिलांनी शनिवारी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ख़ुशी उद्योग समूहाच्या विरोधात तक्रार दिली असून शहरातील हजारो महिलांची फसवणूक झाली असून या तक्रारी आणखी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान समाजसेविका विद्या माने यांनी या महिलांना न्याय मिळावा अशी मागणी केली.
ख़ुशी उद्योग समूह म्हणून या नावाखाली जो विशाल कांबळे आणि जे त्यांचे ते इंगळे वगैरे कोण आहेत त्यांनी ह्या महिलांना खरोखरच लुटलेलं आहे आणि फसवणूक केलेली आहे ह्या महिलांची. तर मला असं वाटतंय की जे त्यांची फसवणूक झालेली ह्या हजारो महिला आहेत, त्याच्यामध्ये हजारो महिलांचे पैसे घेऊन एक एक महिना काम करून घेतलेले आहे त्यांच्याकडून आणि पैशाचं पगारही केलेलं नाही आहे त्यांचे. तर ह्यांना त्यांनी पगार द्यावं, त्यांचे पैसे द्यावं, नाही तर अन्यथा आम्ही गपचूप बसणार नाही. मी माझ्या संघटनेकडून मी ह्यांना न्याय मिळवून देणार आहे आणि प्लस इथं पोलीस स्टेशनमध्येही दाद घेऊन दखल घेऊन ह्यांनी त्यांना न्याय मिळवून द्यावा पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांनी, हे मी विनंती
प्रत्येकी 2100 रुपये घेऊन दररोज 200 रुपयांचं काम देण्याचं आमिष दाखवून फसवणूक करण्यात आल्याचं यावेळी महिलांनी सांगितलं.
आम्ही ख़ुशी महिला पेन्सिल पॅकिंगचं काम करायसाठी तिथं गेलो होतो. आमच्याकडून 2100 रुपये त्यांनी डिपॉझिट घेतलं. त्याच्यानंतर एक महिना झालं विशाल कांबळे यांनी 2100 रुपये डिपॉझिट घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी एक महिना झालं पेमेंट पण दिला नाही आणि ते 2100 रुपये डिपॉझिट भरलेलं ते पण त्यांनी दिलेलं नाही. पेन्सिल पॅकिंग त्याच्यामध्ये ते त्यांचे स्टिकर जे होते ते स्टिकर घालायचे आणि परत दुसऱ्या दिवशी तेच काम आम्हाला परत देत होते, ते स्टिकर परत काढायचे त्यांनी. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय कामच त्यांनी दिले नाही आम्हाला. आता आमचे भरलेले दिवसाची पगार आणि आमचे 2100 रुपये भरलेले डिपॉझिट हे आम्हाला त्यांनी परत द्यावी.
किती भरायचं एक एक महिलाला, म्हणजे एक फॉर्म जरी भरलं 2100, दोन फॉर्म भरलं तर 4200. असं केल्यावर आम्ही काय विचार केलं, रोज उठून रोज आपलं पण कामं नाही काय नाही, घरी बसले ठिकाणी 400 रुपये कोण द्यायला लागलं तर आपल्याला, म्हणून आम्ही काय केलं, एक एक जण महिला 4-4 हजार दोन दोन फॉर्म भरलं. मग दोन फॉर्म भरल्यानंतर असं आशानी परत 8 दिवसांनी परत बोलावलं. एक दिवशी माल दिला आपल्याला, परत दुसऱ्या दिवशी घर इथं येऊन विचारलं तर मॅडम होती ते मुसलमानचे, त्यांचं नाव मला माहीत नाही आहे. त्यांनी म्हणले तर आम्ही 5 जण तुम्ही आहेत, आम्ही घरपोच करतो. घरपोच करतो म्हटलं तर आम्ही आशेने परत इथनं रिटर्न गेल्या. रिटर्न गेल्यानंतर परत कॉल केलं तर कॉल उचलायचं नाही. इथं येऊन विचारलं तर आम्ही पाठवतो, तुम्हाला रागराग करायची, आणि असं करून आम्हाला व्यवस्थित काम पण दिलं नाही त्यांनी. आणि एवढं आपलं 2 महिना झालं पैसे अडकून बसलेले आहेत, अजून किती दिवस तरी दिलेलं पेमेंट अडकलेलं आहे. तर असं किती जण तर आहेत की किती जणांची आत्मा तळतळ करते. त्यामुळं ना आम्हाला एवढंच रिक्वेस्ट करायचं आहे की सगळ्यांची एक रुपया आपण लेकरांच्या हातात देत नाही. एवढा पैसा आम्ही तिकडून इकडून काढून व्याजाने काढून लोक.
पेन्सिल पॅकिंगचं काम घेण्यासाठी दररोज स्वतः गाडी खर्च करून जुनी मिल कंपाऊंड येथील खुशी उद्योग समूहाच्या कार्यालयात यायचो, मात्र काम करून घेतलं आणि पैसे न देता 2100 रुपये घेऊन खुशीवाले फरार झाले असून पोलीस प्रशासनानं कारवाई करून आमचे पैसे परत मिळवून द्यावेत अशी मागणी महिलांनी केली.
आम्हाला दिवसाला 200 रुपये देतो असं कामाचा आमिष दाखवून इथं महिला खुशी म्हणून असं समूह म्हणून त्यांचा उद्योग चालू केला होता त्यांनी. मग 200 रुपये तुम्हाला एका दिवसाचे पगार मिळतील असं सांगून आम्हाला आशेने इथं बोलवले. 2100 रुपये सभासदा म्हणून असं भरून घेतले पैसे अगोदर त्यांनी. मग त्याच्यानंतर 8 दिवसानंतर त्यांनी आम्हाला काम सुरुवात होईल असं सांगितले. 8 दिवसाचे महिना झालं, महिन्यानंतर आम्हाला काम चालू करायला लावले. एका दिवसाला असं 200-200 रुपये देतो म्हणून महिनाभर काम करून घेतलं आमच्याकडून, पण त्याचा 1 रुपयेसुद्धा मोबदला दिला नाही. रोज इथून माल येऊन घेऊन जात होतो. रिक्षा लावले म्हणून सांगते, रिक्षा घरपोच येईल म्हणून सांगितले, पण रिक्षासुद्धा आमच्या घरापर्यंत आला नाही. म्हणून आम्ही स्वतःहून इथपर्यंत अक्कलकोट रोडवरून तिथपर्यंत येऊन आम्ही इथून माल घेऊन जात होतो. रोजचं गाडी खर्च इथनं आमचं स्वतःचं घालून आम्ही येत होतो जात होतो. तरीसुद्धा एक महिना काम करून त्यांनी आम्हाला 1 रुपयासुद्धा पगार दिला नाही. आणि आता फोन लावला तर फोनसुद्धा बंद आहे. सगळे सगळे जिकडे तिकडे.
आणि खुशी महिला उद्योग हे आम्हाला माहीत झाल्यामुळं 2100 रुपये तिथं भरायचं हे पत्ता पण आम्हाला माहीत झालं. मग 2100 रुपये भरायचं आणि 8 दिवसांनी माल येत आहे आणि नाहीतर घरपोच रिक्षा येत आहे. पहिला तर एक 8 दिवस आलं, त्याच्यानंतर मालसुद्धा आलं नाही. आणि त्याच्यानंतर दिवाळीला सुट्ट्या दिले, 15 दिवस सुट्ट्या, फोन उचलीना काय नाही, फोन बंद. आठवड्यातनं 5 दिवसच काम, त्यातनं 2 दिवस बंदच फोन.
दरम्यान राज्य शासनानं एकीकडं महिलांना लाडकी बहीण योजनेतून महिन्याला 1500 रुपये देत असताना दुसरीकडं अशा प्रकारे काम देण्याचं आमिष दाखवून महिलांना फसवणाऱ्या भामट्यांना अटक करण्याची मागणी होत आहे.